वीस जून दोन हजार बावीस राज्यात विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्यानंतर एकनाथ शिंदे not reachable असल्याची बातमी समोर आली आणि इथूनच उद्धव ठाकरेंच्या अडचणी वाढायलाही सुरुवात झाली. काही आमदारांना सोबत घेत एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं आणि सुरत, गुवाहाटी, गोवा दौरा करत अखेर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर विराजमान झाले. पण दुसरीकडे या बंडानंतर अनेक आमदार, खासदार, नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनीही उद्धव ठाकरेंची साथ सोडली. यानंतर ठाकरेंना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून पाय उतारही व्हावं लागलं होतं. पक्ष फुटला, हातची सत्ता गेली. शिवसेनेतल्या बंडाचे पडसाद आजही पाहायला मिळत असताना उद्धव ठाकरेंच्या अडचणी दिवसेंदिवस वाढतानाच दिसतात. कारण पंचवीस वर्षाच्या मुंबई महापालिकेच्या कारभाराची चौकशी होणार असल्याचं उदय सामंत म्हणाले. आता यातून उद्धव ठाकरेंच्या अडचणी वाढणार हे साफ असलं तरी एकोणीसशे सत्त्याण्णव पासूनच्या कारभाराचं ऑडिट म्हणजे ठरवून उद्धव ठाकरेंना अडकवण्याचे प्रयत्न सुरू आहेत का, असा सवाल उपस्थित होतोय. आता का ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि T O D मराठीमध्ये तुमचं स्वागत. मुंबई महापालिका शिवसेनेचं ऑक्सिजन म्हणून ओळखली जाते. गेल्या अनेक दशकांपासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व आहे. आता मुंबई महापालिकेवरून, मुंबई महापालिकेच्या तिजोरीवरून ठाकरेंवर अनेकदा टीका होते. कारण मुंबई महापालिका ही एखाद्या भल्या मोठ्या राज्याचं बजेट कमी पडेल एवढी मोठी महापालिका आहे. त्यामुळे मुंबईकडे कायमच सगळ्यांचं लक्ष असतं. दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणातली समीकरणं बदलली आहेत. सध्या अनेक कारणांमुळे राज्यातलं राजकीय वातावरण तापलेलं असताना मुंबई महापालिकेच्या ऑडिटची घोषणा करण्यात आली. मुंबई महापालिकेच्या गेल्या पंचवीस वर्षातील आर्थिक व्यवहारांचं ऑडिट होणार असून यासाठी तीन सदस्यीय समिती गठीत करणार असल्याची घोषणा उदय सामंतांनी केली. आता ढोबळमानानं पाहिलं तर गेल्या अडोतीस वर्षांपासून मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. पण मुंबई महापालिकेचं ऑडिट हे गेल्या पंचवीस वर्षांचं होणार आहे. आता काही काळ मागे गेलं तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली सगळ्यात पहिल्यांदा मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता आली. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव अशी सात वर्ष शिवसेनेची मुंबई महापालिकेवर सत्ता होती. यात काही काळ छगन भुजबळ देखील मुंबईचे महापौर होते. याच काळात छगन भुजबळांनी काही आमदारांना सोबत घेत शिवसेनेत बंड केलं आणि काँग्रेसची वाट धरली होती. यानंतर काँग्रेसनं शिवसेनेकडून मुंबई महापालिका ही खेचून आणली आणि एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत मुंबई महापालिकेवर काँग्रेसची सत्ता होती. एकोणीसशे शहाण्णव म्हणजे आजपासून जवळपास पंचवीस वर्षांपूर्वी याच काळात उद्धव ठाकरेंची शिवसेनेच्या सक्रिय राजकारणात एंट्री झाली होती. एकोणीसशे शहाण्णवच्या मुंबई महापालिका निवडणुकांपासून त्यांनी राजकारणात सहभाग घ्यायला सुरुवात केली. याच दरम्यान मुंबई महापालिकेच्या निवडणुका झाल्या आणि शिवसेनेनं पुन्हा एकदा मुंबईत आपलं वर्चस्व सिद्ध केलं. शिवसेनेचे माहीमचे नगरसेवक मिलिंद वैद्य हे मुंबईचे महापौर झाले आणि तेव्हापासून ते आजतागायत सेनेनं मुंबई महापालिकेवर आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. आता विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे शिवसेना पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याऐंशी साली मुंबई महापालिकेत सत्तेवर आली होती. पण तेव्हा शिवसेनेची सगळी सूत्र ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या हाती होती.
आता मुंबई महापालिकेचं ऑडिट हे पंचवीस वर्षांपूर्वीपासूनचं म्हणजेच साधारण एकोणीसशे शहाण्णव पासून होणार आहे. म्हणजेच तेव्हापासून जेव्हा उद्धव ठाकरेंनी राजकारणात शिवसेनेच्या कारभारात लक्ष घालायला सुरुवात केली. अधिकृतपणे उद्धव ठाकरेंनी शिवसेनेत लक्ष द्यायला सुरुवात केली त्या काळापासूनचं मुंबई महापालिकेचं ऑडिट केलं जाणार आहे. थोडक्यात काय तर बाळासाहेब ठाकरेंच्या काळातलं ऑडिट शिंदे सरकार करणार नाही हे यातून नक्की झालं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना अडकवण्यासाठीच हे सगळे खटाटोप सुरू असल्याची चर्चा यामुळे रंगतीये. आता गेल्या पंचवीस वर्षात मुंबई महापालिकेतल्या कोणत्या घोटाळ्यांची चर्चा झाली यावरही एकदा नजर टाकू. दोन हजार सतरा सालच्या निवडणुकीत भाजपनं शिवसेनेला कडवी टक्कर दिली, मात्र शिवसेनेचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकलाच. त्यानंतर अनेक घोटाळे समोर आल्याचं पाहायला मिळालं. मधल्या काळात मुंबई महापालिकेतल्या कथित घोटाळ्यांबद्दल भाजपनं आवाजही उठवला. मुंबई महापालिकेत सिद्ध होऊन पुढे कारवाई झालेली घोटाळ्यांची प्रकरणं ही प्रामुख्यानं नालेसफाई आणि रस्ते कामासंदर्भातली आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा मध्ये रस्ते घोटाळा प्रकरणी काही रोड इंजिनियरवर कारवाई करण्यात आली होती. या प्रकरणी काही अधिकाऱ्यांना अगदी तुरुंगवासही भोगावा लागला. त्यानंतर दोन हजार सोळा ते दोन हजार सतराच्या काळात नालेसफाई घोटाळा आणि रस्ते घोटाळा प्रकरणी तत्कालीन महापौर स्नेहल आंबेकरांनी चौकशी करण्यासाठी आयुक्तांना पत्रही दिलं होतं. यानंतर दोन हजार सतरा पासून मुंबई महापालिकेतल्या अनेक विभागांमध्ये घोटाळ्याची प्रकरणं समोर येऊ लागली, जी भाजपनंही लावून धरली. प्रभागीय विकास काम करण्याकरता नेमले जाणारे कंत्राटदार घोटाळे यावर उपाय म्हणून ई टेंडरिंग पद्धत आणण्यात आली. प्रकल्प बाधितांच्या घरांचा एफ एस आय, आश्रय योजना या प्रकरणात घोटाळ्यांचे आरोप झाले. शिवाय कोरोना काळात बॉडी बॅग घोटाळा, खिचडी घोटाळा, कोविड सेंटर उभारणी घोटाळ्याचेही आरोप झाले. आता शिंदे सरकारनं मुंबई महापालिकेच्या थेट पंचवीस वर्षांच्या कारभाराचं ऑडिट करण्याची घोषणा केली आहे. आता या घोषणेनंतर विरोधक आक्रमक झालेत आणि राज्यातल्या सगळ्याच महापालिकांचं ऑडिट करण्यात यावं अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केली जाते. मात्र शिवसेना मुंबई महापालिकेवर पहिल्यांदा सत्तेत आली तेव्हापासून ऑडिट न करता uddhav thackeray जेव्हापासून राजकारणात सक्रिय झाले तेव्हापासूनचं ऑडिट जाहीर करून हा सगळा डाव उद्धव ठाकरेंना अडकवण्यासाठी आहे का? सरकारच्या आणि कुठेतरी भाजपच्या निशाण्यावर फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेच आहेत असं आपल्याला वाटतं का? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of Democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.